गर्लफ्रेंड हिना आणि बॉयफ्रेंड एहतशाम उर्फ बबलू हॉटेलच्या रूममध्ये होते. खोलीच्या आत प्रेयसीनं सर्व मर्यादा ओलांडल्या आणि असं काही केलं की तरुण जीवाच्या आकांतानं ओरडू लागला. पोलिसांना तात्काळ हजर व्हावं लागलं. काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेबाबत संपूर्ण परिसरात चर्चा सुरू आहे. मुलगा आणि मुलगी प्रौढ होते आणि त्यांच्यात गेल्या आठ वर्षापासून प्रेम संबंध सुरू होते. हॉटेलच्या रूममध्ये आरडाओरडा ऐकून पोलीस तिथं पोहोचल्याचं स्थानिक लोकांनी सांगितलं. इथं खोलीच्या आत प्रेयसीनं प्रियकर एहतशाम उर्फ बबलूचा प्रायव्हेट पार्ट कटरनं कापला होता. दोघांमध्ये हाणामारी होऊन दोघेही जखमी झाले. तरुणीला किरकोळ दुखापत झाली आहे, मात्र प्रियकराची प्रकृती चिंताजनक आहे. त्याला मेरठच्या हॉस्पिटलला पाठवण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या मुझफ्फरनगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत जखमी झालेल्या प्रेयसी आणि प्रेयसीचं गेल्या आठ वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू होतं. मात्र नंतर प्रियकर एहतशामचं लग्न एका मुलीसोबत निश्चित झालं होतं. पंधरा दिवसांपूर्वी प्रियकराच्या एंगेजमेंटचा राग आल्यानं प्रेयसी हिनानं रविवारी प्रियकर एहतशामला भेटण्याच्या बहाण्यानं सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका हॉटेलमध्ये बोलावलं होतं. या दरम्यान दोघांमध्ये यावरून वाद झाला. पोलिसांनी दोघांनाही रक्तबंबाळ अवस्थेत उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मुलाचा प्रायव्हेट पार्ट कापला होता आणि मुलीच्या हाताला दुखापत झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून दोघांनाही रुग्णालयात दाखल केलं.